पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. मागू नको आधार, शोध तुझं तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला. होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा. तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
आज भारतीय जनता पार्टीचे महासचिव, महाराष्ट्र राज्याचे महासचिव, कार्यसम्राट आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी संत भगवान बाबा वामनभाऊ मंडळाच्या वतीने या ठिकाणी दंत चिकित्सा व महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिराला भेट देण्यासाठी स्वतः आमदार विक्रांतदादा पाटील उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी राज्य सदस्य परिषदेचे सदस्य, भाजपचे आमचे मार्गदर्शक बाळासाहेब पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचे अध्यक्ष हरी वनवे असतील, आमच्या भगिनी उपमहापौर सीताताई पाटील, त्याचबरोबर खाडे साहेब आहेत, गोपीनाथ मुंडे शहर मंडळाचे उपाध्यक्ष, या मंदिराचे ट्रस्टी आमचे मित्र माजी नगरसेवक शिवाजीराव थोरवे, करवीर साहेब आणि सदस्य. या ठिकाणी चांगला उपक्रम वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी आमदार साहेबांनी आयोजन केल्याबद्दल आपल्या खांदा कॉलनी च्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आमदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
पनवेलचे विधान परिषद आमदार कार्यसम्राट माननीय विक्रांतदादा पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या शनी मंदिरामध्ये आरोग्य शिबिर जे लाभलेलं आहे, त्यासाठी या ठिकाणी सन्मान्य बाळासाहेब पाटील उपमहापौर सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आज हा वाढदिवस म्हणजे दादांचा एक आगळा वेगळा वाढदिवस आहे, कारण की गेली 25 वर्ष आम्ही या परिसरामध्ये जी दादांच्या माध्यमातून, बाळासाहेबांच्या माध्यमातून जनतेची जी सेवा केली, त्या जनतेचा जो आशीर्वाद आहे, आज दादा आमच्या या ठिकाणी आमदार म्हणून उपस्थित आहेत. आमच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचं पर्व आहे.
त्यांच्या प्रेरणेतून या शिबिराचं कुठलीही पार्टी, कुठलीही हे न देता आम्ही या ठिकाणी दंत चिकित्सा आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. ह्याच्या मागची खरी प्रेरणा ही दादा आहे आणि बाळासाहेब पाटील आहे. धन्यवाद.